नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर ई श्रम कार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण या योजनेअंतर्गत लाभधारकांना प्रति महिना 1000 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे आणि त्याची जी रक्कम आहे ती कधी जमा होणार आहे या संबंधित आपण सर्वत्र माहिती जाणून घेणार आहेत. कोण कोण या योजनेअंतर्गत लाभ मिळू शकतो आणि कोणाकोणाला जे दरमहा जे प्रति महिना 1000 रुपये मिळणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करू. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर आपण पण या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबाला लाभ देण्यासाठी सरकार अंतर्गत अनेक अशा कल्याणकारी योजना ज्या आहेत त्या राबवल्या जातात आणि ही सरकार ई श्रम कार्डद्वारे अनेक फायदे देत असतात आणि अनेक योजना सुद्धा राबवत असतात. मित्रांनो पहा की या लाभधारकांना दरमहा 1000 रुपये दिले जातात. ही एक आनंदाची बातमी आहे. आणि तुमचे जर 60 वर्षापेक्षा जास्त असेल वय तर तुम्हाला दरमहा 3000 रुपयाची सुद्धा पेन्शन दिली जाते. की तुम्हाला ई श्रम कार्ड काढल्यानंतर तुम्हाला ज्या कामगाराचे वय 60 वर्षापेक्षा जास्त असेल कामगाराच्या आणि त्यांना पेन्शन 3000 रुपये दिले जातं. तसेच त्यांना 2 लाखापेक्षा अधिक प्रतिवर्ष सुद्धा जो विमा आहे तो विमा सुद्धा दिला जातो याच्या अंतर्गत. आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत की ई श्रम कार्ड धारकांना आता ऑनलाईन पेमेंट आलेले पैसे दरमहा 1000 रुपये कसे चेक करायचे. पहा, सर्वात प्रथम तुम्ही जे ई श्रम कार्ड जी अधिकृत वेबसाईट आहे, ही जी वेबसाईट आहे आपण स्क्रीनवर दाखवत आहोत की ही जे ई श्रम कार्ड आहे, ई श्रम कार्डच्या पोर्टलवर तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जा आणि इथून जर तुम्ही लॉगिन झाले तर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल आणि ही अधिकृत अशी वेबसाईट आहे. नंतर गेल्याच्या नंतर तुम्ही काय करू शकता की ई श्रम कार्डच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरसह आता तुम्ही जेव्हा ऑनलाईन ई श्रम कार्ड काढत असताना जो मोबाईल नंबर दिलता ते मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला लागेल आणि अधिकृत वेबसाईटच्या मुखपृष्ठावर जाऊन तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक करून त्या अंतर्गत तुम्हाला जिथे माय डेस्कच्या माध्यमातून दरमहा किती रुपये जमा होत आहेत ते तुम्हाला कळेल. याद्वारे या वेबसाईटद्वारे तुम्हाला समजेल की तुम्हाला पैसे मिळत आहेत का नाही. पहा, दुसरं म्हणजे कोण कोण पात्र असणार आहे, फक्त लाभ मिळणार आहे म्हणजे ज्यांनीच ई श्रम कार्ड काढलेलं आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही होती आनंदाची बातमी. आणि हेच जे मित्र आहेत, ज्या मित्रांनी ई श्रम कार्ड काढलेले आहेत तेच मित्र जे आहेत त्यांनाच लाभ मिळणार आहे. ही होती आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.